कारण सगळं तुटूनही तू हार मानत नाही लोक हार मानतात पण तू संकटांना दोन हात करत आहेस स्वामी म्हणतात तू थांबलेला नाहीस म्हणूनच मी तुझ्या सोबत आहे आजही नामस्मरण खास तुझ्यासाठी तुला दिसतंय म्हणजे स्वामींचा तुझ्यावर आशीर्वादरूपी संकेत आहे त्यामुळे आजचे हे नामस्मरण खास त्यांच्यासाठी जे कुठल्याही परिस्थितीत हार मानत नाहीत आणि प्रत्येक संकटांना तोंड देतात संकटांना दोन हात करतात फक्त पाच मिनिटे नामस्मरण स्वामी नामस्मरणामध्ये लीन होऊन जाऊ डोळे मिटा आणि नामस्मरण श्रवण करा जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही तुमच्या मुखाने सुद्धा नामस्मरण करा चला तर मग नामस्मरणामध्ये लीन हो त्यापूर्वी स्वामी कृपेसाठी ह्या लाईव्हवर आलेल्या भक्ताने लाईव्हला एक लाईक अवश्य करा श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ स्त्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्त्री स्वामी समर्थ स्त्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्त्री स्वामी समर्थ स्वा स्त्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय बघा स्वामी काय सांगतात जे कोणीही भक्त त्यांच्या जीवनामध्ये कितीही संकट आले किती किती कितीही वादळ आले कितीही दुःख आले कितीही हार आले तरीही हार न मानता तो नव्याने उभ्या राहतो नव्याने जिद्दीने पेटून उभा राहतो त्यांच्या पाठीमागे स्वामी त्यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी ठेवतात हो फक्त आपल्याला स्वामी समर्थांच्या नामस्मरण सतत केलं पाहिजे एक अर्थ त्याने हाक नक्की दिली पाहिजे तर आपण असं आपल्याला रोजच्या जीवनामध्ये धावपळीच्या जीवनामध्ये जमत नसेल तर फक्त आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि स्वामी कृपेसाठी बरं का व्हिडिओला लाईव्हला एक लाईक करा माझ्यासाठी म्हणून करू नका तुम्ही स्वामी कृपेसाठी लाईक करा आपली ही जी भक्तीची लाईव्ह आहे ना ती इतर भक्तांपर्यंत नक्की पोहोचली पाहिजे त्यांना स्वामी कृपाशीर्वाद स्वामींचा आशीर्वाद आणि स्वामींचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे ब्रीद वाक्य त्यांच्या मनाला उभार हार मानून मानूनही पुन्हा पुन्हा सुरुवात करत असते तर कुठे ना कुठेतरी त्यांना यश हे मिळणार आहे आणि बघा बऱ्याच वेळा अपयश हाती आलं म्हणजे आपल्याला यश मिळणार नाही असं नाही तर यश नक्की मिळतं फक्त प्रयत्नांती परमेश्वर आणि स्वामी तर हमेशाच प्रत्येक भक्ताच्या पाठीशी असतात फक्त आपण घाबरलं नाही पाहिजे डगमगलं नाही पाहिजे आपलं जे काही कार्य आहे ते पूर्ण विश्वासाने करायचं आणि मला ते साध्य करायचं आहे मला ते मिळवायचं आहे आणि माझ प्रयत्न कसे करायचे आहेत प्रामाणिक करायचे आहेत त्यामुळे स्वामीसुद्धा नक्की आशीर्वादरूपी तुमच्या पाठीशी असणार आहेत आणि तुम्हाला हा जो काही भवसागर आहे त्यातून तारून नेणार आहेत तर बघा तुम्ही म्हणाल लाईव्ह घेते आमचा काय फायदा लाईव्हमध्ये मी फक्त स्वामींचं नामस्मरण घेते ह्यामुळे तुम्ही जर लाईव्ह मरती जर नामस्मरण फक्त ऐकलं ना तरीही तुम्हाला नामस्मरणाने बघा आपण एक प्रकारे आपल्यामध्ये एक वेगळी ऊर्जा निर्माण होते वेगळं अस्तित्व जाणवतं मी स्वतःचा एक अनुभव तुम्हाला सांगते बघा ज्यावेळी मी दिवा लावून उदबत्ती लावून सर्व देवी देवतांची पूजा करून कुलदेवींना नमस्कार करून गणपतीला नमस्कार करून स्वामी समर्थांचं नामस्मरण करते ना ज्यावेळी मी त्या मूर्तीकडे पाहते ना तर मला साक्षात स्वामी स्मित हास्य करत आहेत असं असं मला जाणवतं आणि फक्त लाईव पुरतच नाही तर दिवसभरात मी अनगिनत भरपूर वेळा उठता बसता सतत सतत माझ्या तोंडामध्ये मा ना सतत स्वामी नामस्मरण येतं ह्या ह्याला काय म्हणतात माहिती आहे का आपण काय झालो आहे तर स्वामीमय झालो आहे तुम्ही तुमच्यासोबतही असंच होतं का नक्कीच मला तुम्ही कमेंट करून कळवू शकता बघा स्वामीमय व्हायला आपलं फक्त चालत नाही त्यासाठी स्वामींचा सुद्धा आशीर्वाद असावा लागतो जसं भक्ताला वाटतं ना स्वामी मला पावावे मला भेट द्यावी मी स्वामींचं हे हे करेल मी ते करेल तसं नाही स्वामी निवडतात त्याचे भक्त म्हणून फक्त तुम्ही बघा तुम्ही ठरवा काय करायचं आहे हळूहळू तुम्हाला सवय होत जाईल नामस्मरण फक्त करत राहायचं आहे फक्त संकटातच हाक द्यायची का देवाला तर नाही रोज नित्यनेमाने स्वामींचं नामस्मरण करायचं भले अकरा वेळा करा देव पूजा करताना करा पण करा अगदी जमत नसेल तर आपली ही लाईव्ह अटेंड करत रहा बघा आपल्या यावरती स्वामींचे ना व्हिडिओ असतो एक म मी काय फार वेळ घेत नाही तुमचा एक मंत्र एक जपमाळच मी करत असते तेवढीच तुम्ही जरी श्रवण केली आणि मनातल्या मनात म्हणला तरीही तुमच्यावरती स्वामींची कृपाही राहणार आहे बरं तुमचा काही फार वेळ घेत नाही जो कोणीही भक्त अगदी हार न मानता संकटांना दोन हात करत आहे त्या भक्ताचे मनोकामना लवकर स्वामी पूर्ण करो ही चरणी मी प्रार्थना करते आणि आजची लाईव इथे थांबवते स्वामी कृपेसाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा त्याचबरोबर लाईवला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हमध्ये बघा उद्याची लाईव्ह येईल किंवा नाही कारण की आमच्या गावामध्ये सध्या जत्रा उत्सव सुरू आहे त्यामुळे गावामध्ये छोटे मोठे कार्यक्रम सतत असतात त्यामुळे मला लाईव्हला येता येत नाही ज्यावेळेस शांत वातावरण असतं त्यावेळी मी येते लाईव्हवरती त्यामुळे तेवढा तुम्ही प्रतिसाद नक्की द्या पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये जर शांत वातावरण असेल तर नक्की घेऊन येईल शेवटी स्वामींची कृपा जर स्वामींना इच्छा असेल माझ्याकडून सेवा करून घ्यायची तर नक्कीच मी ती लाईव्ह नक्कीच घेऊ शकेल बाकी स्वामींचरणी ही आजची सेवा अर्पण करते आणि आजची लाईव्ह समाप्ती घेते श्री स्वामी समर्थ अर्पण मस्तू